श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. कदा ओळखी माझी दुजे दिसेना, मनी मानसी द्वैत काही वसेना, बहुता दिसा आपुली भेटी झाली, विदेहीपणी सर्व काया निवाली. बघा, समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. आपला देह या पृथ्वी तलावर जन्म घेऊन आला, त्याचवेळी प्रत्यक्षपणे आपली आणि त्या परमेश्वराची भेट ज्याप्रमाणे प्रत्यक्षपणे आपल्या अंतरीमध्ये असणारा परमेश्वर आणि शेवटच्या क्षणापर्यंत असणारा परमेश्वर आपल्याला साथ देत असतो. परंतु आपण देवाला विसरतो, देव कधी आपल्याला विसरत नाही. कदा ओळखी माझी दुजे दिसेना. हा अनुभव केव्हा पाहायला मिळतो? बघा, आपण एखादं कार्य करत आहोत, ते कार्य करत असताना जर आपल्या हातून ते कार्य पूर्ण झालं, त्यामध्ये आपण यशस्वी झालो, तर लोक आपल्याला शाबासकी देत असतात, लोक आपल्याला वाहवा, बघा प्रत्यक्षपणे लोकसुद्धा आपली वाहवा करत असतात, परंतु त्यामध्ये आपल्याला अभिमान येत असतो. पण आपल्याला ठाऊक आहे की आपल्याकडून जे कार्य करून घेतलेले आहे ते कार्य सिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे. आपल्या या देहाची संपूर्ण वाहवा जरी होत असली तरी सुद्धा ज्याचा देह आहे त्या परमेश्वराला नमस्कार आहे ना. कारण माया आणि देह ज्याप्रमाणे संपूर्णपणे एकत्र आले त्यावेळी आपला नरदेह प्राप्त झालेला आहे, बरोबर की नाही? म्हणून कदा ओळखी माझी दुजे दिसेना, दुसरं काही दिसत नाहीये. एकदा का परमेश्वराचा अनुभव आला, परमात्माचा अनुभव आला की दुसरं त्याला काही दिसत नाहीये.
आपण या कलियुगामध्ये बघा, जे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण जे मनाशी ठरवून बसलेलो आहोत किंवा जे नियोजन केलेलं आहे आज काय करायचं तेच आपण स्मरण करत असतो आणि रात्रीच्या स्वप्नामध्ये सुद्धा तेच येत असतं. स्वप्न या नावा भ्रम, परंतु कदा ओळखी माझी दुजे दिसेना आणि मनी मानसी द्वैत काही वसेना. आपल्या मनाला बघा प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे. किंमत प्रत्यक्षपणे आपण एखाद्या वस्तूची करत असतो, परंतु मनाला संबोधून का सांगितलंय? कारण मन हा इंद्रियाचा राजा आहे. मनामध्ये चुकूनही द्वैतभाव येत नाही. दोन प्रकारचं आहे, एक द्वैत आणि एक अद्वैत. द्वैतामध्ये काय चालू आहे, अद्वैतामध्ये काय चालू आहे हे पाहता आलं पाहिजे. आपण सुद्धा या विश्वामध्ये बघा जरी जन्म घेतला असला तरी सुद्धा द्वैतामध्ये काय चालू आहे, अद्वैतामध्ये काय चालू आहे हे पाहता आलं पाहिजे. याचा अभ्यास आपल्याला करता आला पाहिजे. बऱ्याच काळानंतर बघा बहुता दिसा आपली भेटी झाली, मग परमेश्वर परमेश्वराची भेट केव्हा, देवाची भेट केव्हा होईल आपल्या? बऱ्याच काळानंतर आपले जे मूळ स्वरूप परमात्मा यांची भेट झाली तेव्हा आपण देहभान विसरून जातो. म्हणजे काय, ज्याप्रमाणे बऱ्याच काळानंतर आपलं बालपण, तारुण्यपण आणि म्हातारपण, आपलं बालपण केव्हा निघून जातं आपलं आपल्यालाच माहीत. कारण जेव्हा लहान होतो, लहानपणापासून आपण खेळत असताना, शाळेमध्ये जात असताना आपलं ते बालपण केव्हा गेलं आपल्याला कळलं नाही. तरुण वयामध्ये बघा प्रत्यक्षपणे शाळा, कॉलेज, नोकरी, व्यवसाय यामध्ये संसारामध्ये संपूर्णपणे आपण, परंतु आपलं म्हातारपण आपल्याला ज्याप्रमाणे जन्माची तारीख माहिती आहे त्याप्रमाणे मृत्यूची तारीख माहिती नाही. म्हणून बहुता दिसा आपुली भेटी झाली. मग भेट व्हायची, ज्याने विठ्ठल मात्र घ्यावे त्याने पथ्य सांभाळावे. ज्याचा देह आहे त्याला नमस्कार करताच आला पाहिजे ना. ज्याच्याकडून आपण वस्तू घेत आहोत त्याला परत देत असताना आपण त्यांचे आभार व्यक्त करतो, धन्यवाद बोलतो, thank you बोलतो. मग ज्याचा देह आहे त्याला आपण का विसरतो? ज्याप्रमाणे आपण एखाद्या प्रवासाला निघालेलो आहोत, प्रवास हा लांबचा आहे, परंतु लांबचा प्रवास जरी असला तरी सोबत बघा प्रत्यक्षपणे आपल्यासोबत कोण आहे, तर परमेश्वर आहेच ना. जळी स्थळी काष्टी पाषाणी चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून बघा आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे त्याला नमस्कार करताच यायला हवा. विदेहीपणे सर्व काया निवाली. आपले ज्याप्रमाणे शरीर दमतं, कष्ट करून संपूर्णपणे हातबोल होतो, मेहनत करत असतो, परंतु त्या मेहनतीला सुद्धा सलाम आहे. जी दुःख आहेत ती नाहीशी होतात, कारण आलेलं दुःख, आलेले प्रसंग हे कशामुळे? दिलेलं काम जर आपण आज पूर्ण केलं नाही आणि ते उद्यावर टाकलं तर शेवटी ते आपल्यालाच करावं आहे, बरोबर की नाही? म्हणून आजचं दिलेलं काम आपण आजच पूर्ण केलं तर आपल्या जीवाला शांतता मिळेल की नाही? रात्री झोप चांगली लागेल. परंतु आज आपल्याला जे काम करायचं होतं ते केलं नाही, रात्रीची झोप चांगली लागेल का हो? सतत त्या कामाचं आपल्याला टेन्शन असणार, सतत त्या कामाची चिंता असणार, मग त्या चिंतेमध्ये आपलं संपूर्णपणे शरीर खचतं. मग यासाठी काय हवं? मन हा परमेश्वराच्या चरणी का असावा? मनाच्या तोडून ओढी का भाग दिलेला आहे? मन ज्याप्रमाणे बघा जिथे जाईल तेथे संपूर्णपणे बुद्धीसुद्धा आपलं काय देत असते, चंचल होत असते. म्हणून समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे. कदा ओळखी माझी दुजे दिसेना.
मनी मानसी द्वैत काही वसेना, बहुता दिसा आपुली भेटी झाली, विदेहीपणे सर्व काया निवाली. म्हणून अजूनही वेळ गेलेली नाहीये. ज्याप्रमाणे आपल्याला हा जो नरदेह प्राप्त करून दिलेला आहे त्याला नमस्कार करता करता आपल्याला श्लोकसुद्धा म्हणता यायला हवा. आणि ज्याप्रमाणे श्लोक म्हणत असतो त्याचप्रमाणे आपला विश्वाससुद्धा त्या गोष्टींवर, त्या परमेश्वराच्या बघा प्रत्यक्षपणे चरणी असला पाहिजे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे श्री सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.